हॅलो मित्रांनो, कसे आहात? मित्रांनो, आज आपण तुम्हाला घेऊन आलेलो आहोत रॉयल मराठा कन्सल्टिंगवर, जिथे मोठाच्या मोठा स्टॉक आज उपलब्ध आहे. अशाच गाड्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
नमस्कार मित्रांनो, रॉयल मराठा मोटर्समध्ये आपले स्वागत आहे. रॉयल मराठा मोटर्समध्ये खूप मोठ्या प्रमाणात नवीन स्टॉक आलेला आहे, तुम्हाला त्यामध्ये बघायला भेटेल. यामध्ये नवीन इर्टिगा आलेली आहे, दोन हजार एकवीसची आहे, पेट्रोल सी एन जीमध्ये आहे, second owner, silver condition, full कंडिशनमध्ये आहे, पुरी शोरूम हिस्ट्री आहे, घरगुती वापरलेली आहे गाडी. हे गाडी इन्शुरन्स, गाडीचं इन्शुरन्स चालू आहे, गाडीचे टायर एकदम ओके आहेत. आपण या गाडीची प्राइस ठेवलेली आहे एकदम स्वस्त आणि मस्त अकरा लाख ऐंशी हजार रुपये.
त्याच्यावर लोन होऊ शकते की?
हा, या गाडीवर नऊ साडेनऊ लाख रुपये लोन होते. हा, गाडी पुरी शोरूम मेंटेन आहे, पुरी घरगुती यूज केलेली आहे. गाडीची आतली कोटिंग तुम्ही बघू शकता, इंटेरियर एकदम ओके मध्ये आहे, साऊंड सिस्टम आहे, टच स्क्रीन आहे, दोन एअरबॅग येतात. आता हे व्हिडिओ मध्ये आपली दुसरी गाडी आहे, ही बी इर्टिगाच आहे, झेड आहे, बटन स्टार्ट आहे, एम एस सव्वीस मध्ये आहे, लोकल पासिंग आहे. ही बी सेकंड ओनर आहे, ही बी पुरी शोरूम मेंटेन आहे, सिल्वर कलर आहे हिचा. आणि ही दोन हजार एकोणीसची आहे, एम एस सव्वीस मध्ये आहे, इर्टिगा आहे, डिझेल आहे, फक्त बहात्तर हजार किलोमीटर चाललेली आहे. हिचे टायर आहे, तिला मॅक्युल येतात, रिव्हर्स कॅमेरा येते. हिची प्राइस आहे आपण बारा लाख रुपये सांगत आहोत, कमी जास्त भेटल्या बैठकीला कमी जास्त होऊन जाईल. एक हिच्यावर लोन होते, एक आठ लाख रुपये हिच्यावर लोन होते.
त्याच्यावर लोन होते.
आणि हिची आतली इंटर इंटर ते तुम्ही बघू शकता, कॅरियर आहे हिला सगळं शोरूम मेंटेन आहे, घरगुती वापरलेली गाडी आहे. तर चांगल्या प्रकारे इंटरक्लिनिंग आहे, सीट कव्हर आहे, टच स्क्रीन येते, दोन एअरबॅग येतात. सेवन सीटर ही गाडी आहे. चारी टायर सील आहेत, चार मॅक्युअल येतात कंपनीचे. साऊंड सिस्टम ते ओके एकदम जबरदस्त आहे. Z D I plus model, top model आहे, एम एस सव्वीस मध्ये आहे. ही व्हिडिओतली आपली चौथी गाडी आहे. ही आहे इनोवा क्रिस्टा, टोयोटा कंपनीची गाडी आहे. ही व्ही मॉडेल मध्ये आहे, सेवन सीटर मध्ये गाडी आहे. ती व्हाईट कलर आहे. ही गाडी दोन हजार एकोणीस ची आहे, डिझेल आहे, सेकंड ओनर गाडी आहे, एम एच बारा मध्ये आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. हिचे प्राइस आपण साडे एकोणीस लाख सांगालो. हिच्यावर एक चौदा लाख रुपये लोन होते. गाडीची इंटरक्लिनिंग ते एकदम ओके आहे, टायर कंडिशन गुड कंडिशन आहे, तर इन्शुरन्स चालू आहे गाडीचं. साऊंड सिस्टम जबरदस्त आहे, सीट कव्हर आहे, टच स्क्रीन आहे, एकदम चांगल्या प्रकारे गुड कंडिशन मध्ये गाडी आहे. घरगुती वापरलेली आहे गाडी, व्ही आय पी गाडी आहे. दोन एअरबॅग येतात तिला, साऊंड सिस्टम वगैरे जबरदस्त आहे, कंपनीचं आहे ओरिजिनल. आता तुम्ही मधलं बघू शकता, इंटरक्लिनिंग एक नंबर आहे, सीट कव्हर येते, सेवन सीटर मध्ये गाडी येते, एकदम व्ही आय पी गाडी आहे. ही आहे महिंद्राची स्कॉर्पिओ गाडी. ही आहे एम टू डी आहे, एस टू मॉडेल येते, एकदम गुड कर. दोन हजार पंधराची गाडी आहे ही, से थर्ड ओनर मध्ये आहे ही गाडी. या गाडीची प्राइस आपण सांगत आहोत साडेसात लाख रुपये. इन्शुरन्स चालू आहे गाडीचं. गाडी गाडी एकदम गुड कंडिशन आहे, झिरो एक मध्ये गाडी आहे. गाडी ही बघा तुम्ही आतली इंटरक्लिनिंग ते बघू शकता, सीट कव्हर आहे ते एकदम ओके मध्ये आहे गाडी. आणि गाडी दीड लाख किलोमीटर चाललेली आहे, टायर बियर सगळे ओके आहेत गाडीचे.
लोन किती होते सर?
या गाडीवर लोन होते अं, पाच लाख, पाच ते सहा लाख रुपये लोन होऊन जाते. साऊंड सिस्टम ते वगैरे एकदम जबरदस्त आहे गाडीचं, सीट कव्हर सगळे एकदम ओके.
गाडी तुम्ही पूर्ण बघू शकता, सगळं ओरिजिनल गाडी आहे. गाडी आहे फोर्ड कंपनीची, ही फोर्ड फिगो गाडी आहे, टॉप टायटेनियम गाडी आहे. ही आहे बटन स्टार्ट गाडी, एम एस सव्वीस मध्ये आहे ही गाडी, व्ही आय पी नंबर आहे. या गाडीची प्राइस आहे साडेसात लाख रुपये, हिच्यावर पाच लाख रुपये लोन होते. गाडी एकदम गुड कंडिशन मध्ये आहे, मॅक्युल येते, हिला अलाइनमेंट येते आणि व्हाईट कलर मध्ये आहे, एम एस सव्वीस मध्ये आहे. इंटरक्लिनिंग ते एकदम ओके आहे गाडीचं, तुम्ही त्या इंटरक्लिनिंग बघून घेऊ शकता. आणि ओरिजिनल ओरिजिनल दीड लाख किलोमीटर चाललेली आहे गाडी, सेकंड ओनर मध्ये आहे गाडी. रिव्हर्स कॅमेरा येते, दोन एअरबॅग येतात, टच स्क्रीन येते, साऊंड सिस्टम एकदम जबरदस्त आहे. चारी टायर सील आहेत.